नमस्कार, मी संकेत देशपांडे, टॉप न्यूज मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत. पुरंदर तालुक्यात प्रस्तावित असलेल्या नव्या आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी ड्रोन सर्वेक्षण सुरू होतं. या ड्रोन सर्वेक्षणादरम्यान स्थानिक शेतकरी आणि पोलिसांमध्ये बाचाबाची झाली आणि या बाचाबाचीचं आंदोलन हिंसक आंदोलनामध्ये झालं. नेमकं पुरंदरमध्ये काय घडलं पाहूया टॉप न्यूज मराठीच्या या खास रिपोर्टमधून. MAHARASHTRAत दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना भाजप युतीचं सरकार असताना पुरंदरमध्ये आंतरराष्ट्रीय विमानतळ निश्चित करण्यात आलं. यासाठी पुरंदरमधील सात गावांची निश्चिती देखील करण्यात आली. त्यानंतर राज्यात सत्ता बदल झाला. तत्कालीन महाविकास आघाडी सरकारनं या विमानतळाची जागा बदलण्याचा निर्णय घेतला. याच काळात पुरंदर विमानतळाच्या चर्चा काहीशा थंड देखील झाल्या होत्या. मात्र आता राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आल्यानंतर पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या चर्चांनी जोर पकडला असून भूसंपादनासाठी उद्योग विभागानं अधिसूचना देखील जारी केली आहे. पुरंदर तालुक्यातील वनपुरी, कुंभारवळण, उदाचीवाडी, एखतपूर, खानवडी, पारगाव या सात गावातील तब्बल दोन हजार आठशे बत्तीस हेक्टर जमीन अधिग्रहण करण्यासाठी भूसंपादन प्रक्रिया देखील सुरू झाली आहे. या पार्श्वभूमीवर सर्वे करण्यासाठी शासनाकडून ड्रोनची मदत घेण्यात येते. मात्र स्थानिक शेतकऱ्यांचा मात्र या विमानतळाला विरोध होताना पाहायला मिळतोय. शनिवारी देखील ड्रोनद्वारे सर्वेक्षण करण्यासाठी शासनाचं पथक आलं होतं. यावेळी पोलीस आणि स्थानिक शेतकऱ्यांमध्ये मोठी बाचाबाची झाली. यावेळी पोलिसांच्या गाड्यांवरही आंदोलकांकडून दगडफेक करण्यात आली, ज्यामध्ये चार पोलीस अधिकारी व वीस पोलीस अंमलदार जखमी झाले. याबरोबर पोलिसांकडून देखील लाठीचार्ज आणि अश्रुधुराचा वापर करण्यात आला. या सर्वेच्या भीतीनं कुंभारवळण गावातील एका सत्याऐंशी वर्षीय महिलेचा मृत्यू झाल्याचा दावाही आंदोलकांकडून करण्यात येतोय. नेमका स्थानिक शेतकऱ्यांचा विमानतळाला विरोध का आहे याबाबत स्वतः शेतकरी काय म्हणतायत पाहुयात.
सरकारला सांगायचंय, जबरदस्तीने आमच्याकडून शेती घेऊ नका आणि शेतकऱ्यांच्या भावनांशी खेळायचा प्रयत्न करू नका. शेतकरी महिला शांत आहे तोपर्यंत शांत बसतील. ज्यावेळेस तुम्ही अंगावर येता त्यावेळेस शेतकरी महिला शिंगावर घेतल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला हे विमानतळ नकोय, हे विमानतळ तुम्ही रद्द करा एवढं सांगायचं.
जे भूत शेतकऱ्यांच्या डोक्यावरती सरकारने बसवलेलं आहे ते रद्द करावं ताबड ताबडतोब, कारण की यामुळे आज आमच्या गावामध्ये कुंभारवळण, आमच्या शेजारच्या गावामध्ये एक मयत झालेली आहे आणि अत्यंत अमानुष पद्धतीने मारहाण सरकारने, या शासनाने अत्यंत अमानुष पद्धतीची मारहाण लहान मुलांच्या वरती म्हणू नका, वयस्कर लोक म्हणू नका, सगळ्यांना मारहाण केलेली आहे.
म्हणून तुमची काय
शेतकऱ्यांच्या बरोबर, शेतकऱ्यांना हे विमानतळ नकोच आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या बरोबर आमच्या. आणि एवढंही सांगतात, एक शासकीय अधिकारी येऊन सांगतात की ग्रामसभेच्या ठरावाला काही मान्यता नाहीये. जर मान्यता नसेल तर तो ठरावच रद्द करा ना मग. असं आहे का ठरावाला मान्यता नाहीये, मग ग्रामसभेचा ठराव घेता कशाला?
शेतकरी हा जगाला पोषितो आणि आज त्याच्यावर वेळ लाठी चार्जची ते काय धूर धूरकांडे असतात ते करायची वेळ आली. हा दगडफेक किंवा लाठ्या लाठीचे चार्ज हे करावे त्यांनी.
दगडी हाणले आम्हाला.
अहो लय चुकीचं होत हे.
काय किती लोक जखमी झाले काय सांगा?
आमचे सात आठ लोक जखमी झालेत. आज एक मैत झाली आमच्या कुंभारवळण गावची एक मैत झाली अंजना महादेव कामटे, आणि ह्या ह्याच्या दरम्यानच झालेली, त्या ह्याच्यात सहभागी होत्या, या आंदोलनामध्ये सहभागी होते. त्यांना मगाशी पोलीस महिलांनी कॉन्स्टेबल त्यांनी धक्काबुक्की केली, त्या खाली पडल्या, नंतर त्यांना अटॅक आला. त्याला कोण जबाबदार आहे सांगा ना? पोलीसच जबाबदार आहे ना. आम्ही शांततेत करतोय, आम्ही महिला कोणी काही बोलतोय का? आमचे पुरुष मंडळी आम्हाला प्रोटेक्ट करतात म्हणून लगेच त्यांना लाठीचार्ज करायचा का यांनी? कोणी सांगितलं यांच्याकडे अधिकार आहेत म्हणून यांनी काही त्याचा गैरवापर करायचा?
तुमच्याकडून दगडफेक झाली त्याच्यामुळे पोलिसांनी लाठीचार्ज केला.
असं अजिबात नाहीये. आता हे असंच करणार का? तर आम्हाला खंबीर पाठिंबा कोणाचा नाहीये म्हणून हे असंच बोलणार. त्यांच्याकडे अधिकार आहे, त्यांच्याकडे सगळे हे नियम आहेत म्हणून ते त्यांचे आमच्यावर लादणार का? नाही. आणि इथं एक खोटं बोलेल की सगळे जनता खोटं नाही बोलणार.
आमदारांनी आम्हाला फसवलं चालू केला की मग गुंजवणीचं पाणी आणून तुम्हाला देतो. आम्ही त्यांना लोकांनी काय लोकांनी निवडून दिला, पण त्यांनी काय केलं एक वर्षात विमानतळाचा प्रकल्प आणला. मग हे पाणी नेमकं कोणाकरता आणलं त्यांनी? मग आम्ही आंदोलन केलं गेल्या वारीला, नऊ वर्षापूर्वी आंदोलन केलं या माळावर. मग आंदोलन केलं, आम्हाला नको आहे ती, त्यांना ते हाक हे केलं आणि आम्हाला अटक वगैरे करून सासवडला नेलं, सासवडून पाणी चहा पाणी करून हाकलून दिलं आम्हाला तिथून परत. आणि परत नंतर आम्ही निवेदन देऊन खासदारला मी स्वतः निवेदन दिलेलं आहे सुप्रियाताईंना. परंतु सरकार बदलल्यानंतर हे परत विमानतळ इथंच, कारण का आमदार शिवतारे झाला ना परत, त्याला ते हितच करायचं होतं. तो काय म्हणे आता माझ्या डोक्यात तुरा खवायचा हा, म्हणजे ह्याच्या डोक्यात तुरा आणि आमची जमीन जाणार, आम्ही कुठे जाणार?
आणि आमची जमीन स्वतःची असून आम्हाला हाकलायचं चाललंय. ते म्हणले होते पाच सात वर्षापूर्वी तुम्हाला जमीन देऊ, नोकऱ्या देऊ, पुन्हा विमानतळात भागीदारी देऊ. आता काय म्हणतात पैशात बोला, पैशात काय आहे, पैशात काय करायचं पैशाला? अजिबात आम्हाला मान्य आहे. लोक आता मरायला तयार झाले.
शेतकऱ्याला विश्वासात घेऊनच म्हणजे जमिनीचा विचार केला जाईल विमानतळाचा, परंतु पहिल्यापासून आजपर्यंत कधीही शेतकऱ्याचा म्हणजे त्यांनी विचार केला नाही, काय नाही.
दरम्यान ज्या सत्याऐंशी वर्षीय महिलेचा मृत्यू झाला ती महिला पंधरा दिवसांपासूनच अत्यवस्थ होती. या आंदोलनाशी या महिलेचा काही संबंध नाही अशी माहिती पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी दिली आहे. तर स्थानिक शेतकऱ्यांचा वाढता विरोध लक्षात घेता या विमानतळाची सर्वेक्षण प्रक्रिया थांबवण्याचे आदेश राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी दिले आहेत. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
चाटे स्कूल प्री प्रायमरी पासूनच करून घेतं फाउंडेशन पक्क करण्याची तयारी. म्हणूनच चाटे शिक्षण समूहाच्या कित्येक विद्यार्थ्यांनी घेतली आहे करिअरमध्ये उंच भरारी. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाकरिता आपल्या पाल्याचा आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी पत्ता Shri park society, Balaji hospital समोर, खराडी बायपास, पुणे चौदा. संपर्क क्रमांक nine three seven two six one nine four five three किंवा nine three seven two six one nine four eight three किंवा nine three seven two six one nine four eight four. Foundation उत्तम, प्रगती सर्वोत्तम. Chate foundation, no tension.